नमस्कार मित्र हो, आराधना लोककलेचे या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी दशावतारी स्त्री भूमिका कलाकार सुधीर तांडेल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्र, आजपर्यंत या चॅनलवर तुम्ही कोकणातील लोककला, पारंपरिक कला तसेच पारंपरिक प्रथा, इतर भजन, फुगडी, गोपनृत्य, डबलबारी असे बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिलात. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर माझं एका दशावतारी कलाकाराचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्र हो, आज आपण आलो आहोत महडच्या वरद विनायक मंदिरात. अमृतनाथ दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला म्हापण या नाट्यमंडळाचं नाटक म्हणजे नाट्यप्रयोग संध्याकाळी 4:30 वाजता याच मंदिरात आहे. हे एक दशावतार कलेसाठी आणि आम्हा कलाकारांसाठी एक भाग्याची गोष्ट आहे.
आणि आम्हाला या मंदिरात नाट्यप्रयोग सादर करण्यासाठी जी संधी दिली ती बाळकृष्ण गोरे दशावतार नाट्य मंडळाचे मालक दिनेश गोरे यांनी.
आम्ही काल संध्याकाळी 7 वाजता वेंगुर्ला म्हापणवरून निघालो आणि आज 5 वाजता पहाटे या वरद विनायक मंदिरात आलो. आल्यावर आंघोळ केली आणि आम्ही आता दर्शन घेण्यासाठी या मंदिराच्या समोर आलो आहोत. हे फुलांचं दुकान आहे आणि ही फुलं गणपतीला गोड असं काहीतरी घेऊन आता आम्ही मंदिरात जाणार आहोत. मंदिरातील आतील शूटिंग करायला मनाई आहे, पण जेवढं जास्तीत जास्त वेळा तुम्हाला वरद विनायकाचं दर्शन निश्चितच मी घडविणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. आम्ही दर्शन घेण्यासाठी पहा आतमध्ये गेलोसुद्धा आणि आता आम्ही दर्शन घेणार आहोत. आम्ही दर्शन घेत असताना तुम्हाला बाप्पाचं दर्शन होणार नाही, पण पुन्हा काही क्षणात तुम्हाला पुन्हा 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 दर्शन निश्चितच मी देईन. म्हणजे बाप्पाचं दर्शन घडवून आणेन. बघा, या मंदिरात आम्ही गेलो, पण पहाटे गेल्या कारणाने फारशी गर्दी नाही. बरेच भक्त आलेले आहेत, ते दर्शन घेत आहेत. आमच्यासाठी तो एक सुखद सोहळा होता. हे बघा, काही जण बसून बाप्पाचं नामस्मरण करतायत, तर काही जण दर्शन घेत आहेत. महडच्या वरद विनायकाचं मंदिर. आणि आता पहा तुम्हाला गणेशाचं दर्शन. हाच तो वरद विनायक.
महडचा वरद विनायक, आत्ता त्याचं दर्शन तुम्हाला झालं. अजूनही पुन्हा पुन्हा त्या बाप्पाचं तुम्हाला दर्शन घडणार आहे. <clears throat> मित्र हो, अमृतनाथ लोककला पारंपरिक दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला म्हापण. पहा, पुन्हा एकदा तुम्हाला बाप्पाचं दर्शन झालं. हा महडचा वरद विनायक, इच्छित मनोकामना पूर्ण करणारा. म्हणजे आम्हाला स्वप्नातसुद्धा असं वाटलं नव्हतं की दशावतार नाट्यप्रयोग या मंदिरात होईल. आणि हे आता तुम्ही जे पाहतात ना, हे अमृतनाथ दशावतार नाट्य मंडळाचे अध्यक्ष म्हणजे मालक आना गोसावी, ते माझ्या हातात वरद विनायकाचा बाप्पाचा दोरा अगदी प्रेमाने बांधतायत. मी यावर्षी पहिल्यांदाच या नाट्यमंडळात आहे आणि असं असताना त्या नाट्यमंडळातून या वरद विनायकाच्या दर्शनाला आलो, ही खूपच भाग्याची गोष्ट आहे. आमच्या नाट्यमंडळातील हे कलावंत सुरेश गोवेकर, मालक म्हणजे अध्यक्ष या मंडळाचे आना गोसावी यांच्या हातात बाप्पाचा दोरा अगदी प्रेमाने बांधतायत. मित्र, काही गोष्टीसाठी आपण प्रयत्न करून सुद्धा ते होत नाहीत, तर काही गोष्टी नकळतपणे होऊन जातात.
हे दशावतारी कलावंत गोट्या एरागी आणि करण खानोलकर.
कधी कधी मनात नसताना सुद्धा बाप्पाचं दर्शन आपल्याला मिळतं, तर कधी कधी आपण प्रयत्न करतो आणि काही विघ्न येतात आणि बाप्पाचं दर्शन किंवा कुठे जायचं असलं तर ते आपल्याला दर्शन घडत नाही. हे बघा, त्या बाप्पाच्या मंदिराच्या म्हणजे वरद विनायकाच्या मंदिराच्या बाजूलाच एक तलाव आहे. इथं बसल्यानंतर खूप अगदी समाधान वाटतं. तुम्ही जर कधी दर्शनाला आलात तर काही क्षण इथं बसा, निश्चितच तुमच्या मनाचं समाधान होईल, तुमच्या मनात नवचैतन्य निर्माण होईल. आता आम्ही इथे आलोत, हे आमच्या कंपनीतील हे पहा, त्या वरद विनायकाच्या मंदिराच्या बाजूला हा एक जाणता राजा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. हा पुतळा जर तुम्ही पाहिलात तर मनातील उर्मी जागृत होऊन जय शिवराय असं नकळतपणे मुखातून आल्याशिवाय राहणार नाही. एवढा बोलका आणि शौर्यवान असा हा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. हिंदुस्थानच्या राजाला, आमच्या राजाला आम्ही नमस्कार केला. पहा, हे वरद विनायक महड क्षेत्र. मग सर्वांनी आम्ही दर्शन घेतलं. हे हात दाखवतायत ते या कंपनीतील कलाकार पपी मराळ. बघा, आम्ही सर्व कलाकार मग इथे एकत्र राहिलो. ही एक आठवण असावी. कधी कोण जाईल, कधी कोण दुसऱ्या मंडळात जाईल, कारण दशावतारी कलावंत हे कायमस्वरूपी एकाच दशावतारात मंडळात नसतात. दशावतारी कलावंत ह्या एकाच मंडळामध्ये रजिस्टर केलेलं नसतं त्यांचं. ते आज या मंडळात असतात तर उद्या दुसऱ्या मंडळात असतात, आणखी 4 वर्षांनी तिसऱ्या मंडळात असतात. आज मी या मंडळात आहे तर मागील काही वर्ष मी पारशीकर दशावतार, वालावलकर दशावतार, चेंदवणकर गोरे दशावतार, देवेंद्र नाईक प्रस्तुत चेंदवणकर दशावतार, खानोलकर दशावतार, सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार, त्याच्यानंतर आजगावकर दशावतार, बाळकृष्ण गोरे दशावतार, अशा बऱ्याच दशावतार नाट्यमंडळात माझा प्रवास 2 वर्ष, 4 वर्ष, 7 वर्ष असा घडून आज ह्या वर्षी मी अमृतनाथ दशावतार नाट्यमंडळामध्ये आहे. म्हणजे दशावतारी कलाकार हा एकाच कंपनीत नसतो, तो फिरत असतो. मित्र हो, लोककलेबद्दल मी तुम्हाला काही सांगितलं तर आता इथे मी आलो आहे, हे एक दत्त मंदिर आहे. हे दत्त मंदिरसुद्धा या मंदिरातील जी मूर्ती आहे ना, ती एवढी बोलकी आहे. तुम्ही पाहिलात, दर्शन घेतलात तर खूप प्रसन्नता वाटते. तुम्ही जर इथे वरद विनायक बाप्पाच्या मंदिरात, गणेशाच्या मंदिरात तुम्ही कधी आलात तर हे दत्तदर्शन निश्चितच घ्या. आणि आज इथे तुम्हाला अजून एक दर्शन घडतंय. पहा, केतू, शनी आणि राहू एकाच ठिकाणी तिन्ही मूर्त्या, तिन्ही मूर्ती, ह्या तिन्ही मूर्ती असं सहजासहजी तुम्हाला कुठे पाहायला मिळत नाही. पण आज हा योगायोग आहे की राहू, शनी आणि केतू यांच्या इथं मूर्ती आहेत. नमस्कार करा, निश्चितच मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. मी हे पुन्हा पुन्हा तुम्हाला दाखवतोय, पुन्हा पुन्हा मी तुम्हाला दाखवतोय म्हणजे अशा काही गोष्टी दुर्मिळ असतात की या तीन देवांच्या म्हणजे तिघांच्या मूर्ती एकत्र. म्हणजे बघा, मारुती आहे,
गणपती त्यांच्या स्वाधीन करता.
मग कोण येतलो आणून येतलो?
आम्ही बाप्पाचं दर्शन घेतलं
आता थंय ठेवू गया, थंय काय गया मूल तुमच्याकडला घेऊन त्या पेटीवाल्याकडे ते ठेवू गया.
आणि मग जवळजवळ दुपारचे 12 वाजलेत आणि मग दशावतार
बाकी नाही. तो तेवढ्यात दिल्यानंतर मोरया गोसाईंनी तो त्या मूल त्यांच्या स्वाधीन करूचा.
आम्ही संध्याकाळी नाटक काय करणार याविषयी या कंपनीचे मालक म्हणजे त्यांनीच मोरया गोसावी हा नाट्यप्रयोग आहे आणि मोरया गोसावी या नाट्यप्रयोगाचं कथा संकल्पना लेखन हे या मंडळाचे मालक म्हणजे अध्यक्ष आना गोसावी यांनी केलं आणि ते आता काय संध्याकाळी बोलायचं, कसं बोलायचं याचं मार्गदर्शन करतायत.
नाही सांगते का मूल झाला सगळं झाल्यानंतर त्याच्यानंतर आता अंधत्व तिने प्रश्न केलो की अंधत्व का निर्माण झालं या, तर की तुम्ही सावकार कुलकर्णी, तर तुम्ही हे लोक प्रामाणिकपणे कर व्यवसायात देव माझा गणपती त्याच्यात तुका सांगितलेली.
पण तुझ्या बायकोची श्रद्धा
कारण दशावतार या लोककलेत
हा आणि हा
गणपतीवर म्हणून तुया
कथा
आणि ही
वाचलं.
संकल्पना लेखक असतो, नाट्यलेखक नसतो.
ह्या ज्या सगळा घडला तर त्याच्यामुळे, कारण ही आज 11 आणि 11 तिची ही आता ही 12 ते सहज असं दगड मारलं, दगड मारलं तर त्या नागाक लागलं, नागावर बसल्यामुळे या छातीत तो
कारण दशावतार कलेमध्ये संवाद लिहिले जात नाही. जसे इतर म्हणजे इतर TV serials म्हणा किंवा एकांकी म्हणा, एकांकिका म्हणा किंवा इतर नाट्यप्रयोग म्हणा, तर या नाट्यप्रयोगात आपण डायलॉग लिहिले जातात आणि ते पाठांतर केले जातात. तर इथे तसं नाही, ते सगळं स्वतःचे स्वतः डायलॉग तयार करावे लागतात. ते झालं, आम्ही सगळं ऐकून घेतलं संध्याकाळी काय बोलायचं ते, आणि नंतर आम्ही भोजन केलं आणि आम्ही मेकअपला बसलो. आणि मेकअपला बसल्यानंतर ही दशावतार स्पेशल ढंगातील ही दशावतारी आरती आहे. तर आता ही आरतीला प्रारंभ झालेला आहे. ऐका, आरती ऐका. हे पखवाजवादक आहेत संतोष गोसावी, झांजवादक आहेत नरेंद्र किंद्रेकर आणि हार्मोनियम वादक एक तरुण पिढीतील हार्मोनियम वादक सर्वेश धुरे. पहा, त्या बाजूला आम्ही मेकअप करून मी स्वतः इथे स्त्री भूमिकेत उभा आहे. हे मोरया गोसावीच्या भूमिकेत, त्यानंतर हे रंगभूषा वेशभूषा चाललेली आहे. या पिवळ्या ड्रेसमध्ये तुम्ही आता बघितला ते सुप्रसिद्ध लोकप्रिय नारदाची भूमिका
माझी लाली गो.
गोट्या खंय गेलो?
करणारे ते पंढरीनाथ घाटकर. हे बघा, आणि आता इथे या मंदिरात
आणि मित्रांनो, या वरद विनायक मंदिरात नाट्यप्रयोग सुरू झाला.
महडच्या वरद विनायक मंदिरात नाट्यप्रयोग सुरू झाला.
हे माझ्या पिता, आज तुझ्या भक्तीवर भरून तुझा देव इथपर्यंत आला म्हटलं. हे अंगणशाह, काय घडलंय? कोणत्या गोष्टीचा विचार आज तुझ्या मनाच्या?
एक हसून आनंदाची आम्हाला दशावतारी कलावंतांना
मलाच कळलं नाही
नाटक पाहिलं.
आणि आनंदाचा तो क्षण माझ्या जीवनात आला.
दुसरी भूमिकेत.
मी या गोड बाळाला जन्म दिला आणि पुन्हा एकदा आनंदाच्या डोलत्या डोलाने डोलू लागले. बाळाला जन्म दिला, माझं मातृत्व जागृत झालं, बाळाला जवळ घेतलं, हृदयाशी कवटाळलं आणि पुन्हा एकदा त्या अष्टविनायकाची मी.
सबस्क्राईब करा. प्रत्येक आनंदाची गोष्ट म्हणजे माझा सिंधुदुर्ग मोरे गोसावी हे आहेत चारुदत्त आकरे. त्यांनी सुद्धा मनमुराद आनंद लुटला. दशावतार नाट्य मंडळ यांना नाट्यप्रयोग करायला हे बाळकृष्ण कोळी दशावतार नाट्य मंडळ दिनेश कोरे यांचे, त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. राम राम, जय गणेश, वरद विनायक.